इथं बॅटरीचा जीव चाललाय, इथं आजूबाजूचं काही दिसना. इथे. तर राम राम मित्रांनो, 3:45 वाजत आले. आता आपण आहे हायवेला आपलं ट्रॅक्टर घेऊन. आपण चाललोय आता आपल्या मामाच्या गावी. माग रोटर पाहू शकता, दंताची पेंडी पण पाहू शकता. यांचं रोप उपटे त्या म्हणून दंताची पेंडी घेऊन चाललोय आणि कांदे लावायचे, वाफ पाडायचे. नो ट्रॅक्टरला पण क्रूज कंट्रोल राहतं बरं का, ते म्हणजे हे पाहू शकते एक्सिलेटर पायने. बंगाली बाबा की जय. आता आपण पळशात प्रवेश केला मित्रांनो. आपण आता एंटर होतोय दारणा नदीच्या पुलावर. हर हर महादेव. मित्रांनो, मामाच्या इकडं आपलं ट्रॅक्टर आहे पिकअपच्या त्या बाजूला लावला आणि आता या खात्याच्या गोण्यांचा ट्रॅक्टर घेऊन चाललो. मामा तिकडे आहे, कांद्या जिडं वाफे वाढायचे तिकडं. पहिले या कोंबड खात्याच्या गोण्या टाकायच्या, वाफे वाढायची. चला, चालू केला. चल. मामा ते तिकडे ये पा, ते तिकडे. वाफे आपणच पाडेले बरं का, आपल्या ट्रॅक्टरनी, आपल्या रोटरनी. मग फुकट मध्ये दुकट असंच राहत. तर मित्रांनो, 4:45 वाजले आणि अजून तर आता एक खताच्या गोण्या टाकायच्या, मग माझी सुरुवात होईल नाही का. हे पाहू शकते महिंद्रा नोवो 655 CRD आहे बरं का. शक्तिमानचं रोटर केवढं आहे पा. आणि रोटरची स्पीड वाढवेल असेल एखाद्या वेळेस. नुसती पावडर, नुसती एवढी पावडर काय माप नाही, एवढी क्वालिटी, लिमिट नाही त्या गोष्टीला, क्वालिटीला. महिंद्रा नोवो 655 CRD आहे, 4x4. एखाद्या वेळेस दाखवेल तुम्हाला. वगैरे टाकले का? पाचच गोण्या होते. कसा आहे दानका? चला, आता हा इथं लावला, आता हा आपला घेऊन जाऊ नाही का. परत एंटर, आता त्या बाजून सुरुवात करायची. काम चालू आहे. 6:19 झाले आणि आपले जे सारे ते पाडून झाले. लईच काही गडबडीत व्हिडिओ पण बनवायचं लक्षात नाही राहिलं राव. अवतार पाहू शकताय. या पा, या पा, इकडं पा.
पाहिलं का? आहा. फुल पावडर त्या रोटरची. ये पा, किती खोल मारेल, एक नंबर. बाकी हे मामाचे डोंगे जे की बेडवर लावेले नाही का, एकदम क्वालिटी व्हायले राव. पण काय असं ये बा. चलो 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 चलो.
लगेच काम झालं.
मांडी घालून बस, मी तुला जोड आणून देतो.
नाही, नको.
आपण चाललोय आता. मोटर बंद ते नाही का, ए मोटर बंद कर बे. चेक कर लो, काही बिबट्या बिबट्या तो नाही ना पाहत.
बसला असला असं रस्त्याने.
तेच ना मग, यांनी पाहून घ्यायचं ना.
अरे यायला बॅटरीचं
ते आपल्या मामाची वांगे लागवड महत्वाची, ते बाकीचे काम काय काय देख रे, काय पाहिजे?
पाहुणे घेऊन जायला.
पाहुणे एक तर वीर डायरेक्ट उसाच्या सेंटरला आहे. बेकार गाव आहे. या बॅटरीने फुल चाललंय, हातात कोयता बिता. काल रात्री पाहुणा मुक्कामी असल्यावर, नाही नाही, पाहुणा मुक्कामी असल्यावर मग पाय बरं बर का.
व्हिडिओ बंद कर गाणे.
हा.
व्हिडिओ बंद कर गाणे.
असे क्रिएटरच मोठे होते हा?
मग हात पाय गळ्यात गेलो काय?
कोणाचे?
माझे.
गळ्यात म्हणजे?
घेतलं ते बिबट्याने पाय बी धरलं ना.
तो जाऊ दे.
हा मग तो जाऊ दे.
आता मी संगत जाऊ ना मग जायचं असेल तर.
हा मग तू पळशील इथून. मी हाय इथं यार.
हे पा, इथं ऊस आहे. ऊस एकदम मापात आहे नाही का लपायला. गाण्यापेक्षा हनुमान चालीसा म्हणली तर बरं होईल.
ते हाय ते हनुमान चालीसा तो काय.
काय भूत बीत.
इथे एकटा मी माझं तवा ऊस तोडतो तेव्हा पाहिलं का?
कधी?
उद्या नाही ते ऊस दोन सारे ठेवले होते आपण.
हा, तू लाईव्ह पाहिले का?
लाईव्ह म्हणजे चाललोच होतो ना आता आता.
थरथर कापले असतील पाय मग. हे पा, इथं विहीर आहे आणि खरंच इथं या कोपऱ्यात तर थोडं जास्तच भीती वाट राहिली. विहिरीत तर नाही ना यार? अंधारात तर काही दिसत नाही. इथं मोटर बंद केली. हे पा, इथं ऊस आहे सगळं टोटल. अबे बघो, अबे मोटर का अंधकार है, पीछे देखो पीछे.
मला पिछे नाही पाहायचं, ते पाठीमागं वार करे. चाल पुढं.
मग तुला काय म्हणतोय?
माझं होईल तो व्हायचंय पळ.
हा ना बाबा, अजून लग्न होईल नाही. उय, टिटव्या. ए अरे त्यांच्याकडं.
पाहिले मी गंज वेळेस पाहिले त्यांचं रात्रीचं. त्या वावर तरी कमी हिंडायच्या शिलाच्या आधी. पाटा बिटा तू जायला काय कळलं नाही.
हा, तो म्हणल का बुवा जाऊ दे, आत्ताच लागवड होईल, नको तुडव ताडव करायला.
नाही रे, ते मालवणी इकडे जाईल बा, मयुरीच्या वावरात दिसतं खरपट.
ही शोध बिन घ्यायची वेळ नाही बरं का इकडं. वाघ आला रे वाला होईल बरं का खरं. आपण मग इथं मला वाटलं तर बा मजा की मी राहील थांबून. आवरा अजून भरपूर आहे.
थांबा पाहिजे तर नंबर गेला.